देशभरात लोकसभा निवडणुकीचं रणधुमाळी सुरू आहे पक्षाच्या प्रचाराच्या मुद्द्यावर विरोधी पक्षाचे नेते पदाधिकारी यांच्यावर आरोप प्रत्यारोप होत असतात परंतु समाजातील काही समाज कंटकांच्या वतीनं जाणीवपूर्वक दोन समाजात करण्याचे प्रकार सध्या शहरात सुरू आहे साने गुरुजी वसाहत येथील एका व्यक्तीनं हिंदू देवदेवतांची आक्षेपार्ह पोस्ट सोशल मीडियामध्ये पोस्ट केली आहे याचा निषेध म्हणून आज भारतीय जनता पार्टीच्या वतीने संबंधितांवर कडक कायदेशीर कारवाई करावी या मागणीचं निवेदन जिल्हा पोलीस अधीक्षक महेंद्र पंडित यांना देण्यात आलं संबंधित व्यक्तीवर कडक कायदेशीर कारवाई झाली नाही तर भाजप स्टाईने आंदोलन करण्याचा इशाराही यावी देण्यात आला आज भारतीय जनता पार्टीच्या वतीने कोल्हापूर एसपींना आम्ही निवेदन दिलेलं आहे निवेदनामध्ये आम्ही असं म्हटलेलं आहे की आज सोशल मीडियाच्या माध्यमातून देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्याबद्दल आक्षेपार्थ पोस्ट करून ती व्हायरल करण्यात येते ही व्हायरल पोस्ट राहुल कुंभार नावाचा कोण एक व्यक्ती आहे त्यानं त्याच्या प्रोफाईलवरती अनेक मोदींच्या संदर्भातल्या चुकीच्या पोस्ट व्हायरल करत आहे त्याच्यावरती कडक कारवाई व्हावी म्हणून आज भारतीय जनता पार्टीच्या वतीनं आम्ही सर्व प्रमुख पदाधिकारी या ठिकाणी तक्रार द्यायला आलो आहे यामध्ये नरेंद्र मोदींच्या मणिपूरच्या एका कुठल्या तरी गोष्टीवरनं एक नव महिला दाखवून मोदी आणि अमित शहा प्रभू रामांच्या वेषामध्ये त्या ठिकाणी उभारलेले त्यांच्या शेजारी दाखवलेले आहेत ही अतिशय विडनात्मनात्मक ही गोष्ट आहे देशाचे सर्वोच्च पद असणाऱ्या मोदींच्या बद्दलची अशी पोस्ट करणाऱ्यावर कडक कारवाई करावी म्हणून आम्ही आज या ठिकाणी निवेदन दिले एस पीने सांगितलेलं आहे ताबडतोब त्याला आम्ही या ठिकाणी आणून त्याच्यावर कडक कारवाई करू इथून पुढं जर सोशल मीडियाच्याबद्दल जर कोण अशा पद्धतीनं आमच्या नेत्यांची आणि देशाच्या पंतप्रधानांच्यावर कारवाई आक्षेपार पोस्ट करेल त्याला सोडलं जाणार नाही ना त्याच्यावर कारवाई केली जाईल पोलीस काय करतील ते बघू आणि मग भारतीय जनता पार्टी नाईला जाणं मग उद्या कायदा हातात घ्या लागला तर आम्हाला दोष देऊ नका अशा भूतांना अशा समाजकंटकांना शासनानं आवरावं यावेळी प्रदेश सचिव महेश जाधव यांच्यासह जिल्हाध्यक्ष विजय जाधव आणि कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते